मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील बरड या ठिकाणी. मित्रांनो, दिनांक 8 डिसेंबर रोजी या ठिकाणी भव्यदिव्य एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, मध्यंतरी तुम्ही बाईट पाहिली असेल 8 डिसेंबर या मैदानाची. मात्र या मैदानामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेत, नियमांमध्येही बदल करण्यात आलेत. हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
संदीप रघुनाथ आटोळे, बरड.
बरं, काय सांगाल मैदानामध्ये काय बदल करण्यात आले?
मैदानातला बदल थोडासा असा झाला की आपण फक्त थोडा पल्ला वाढवला 100 फुटाने.
बरं, ज्या अडचणी होत्या त्या दूर करण्यात आल्या.
सगळ्यात दूर करण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, तुम्ही ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, मागील 2 दिवसापासून या ठिकाणी रोलिंग करण्याचं काम चालू होतं. त्यानंतर पाणी मारण्याच्या अगोदर ज्या अडीअडचणी होत्या, निकाल रेषेच्या समोरच्या चढ उतार होता तो लेवल करण्यात आला, पाणी मारण्यात आलं, त्यानंतर रोलिंग करण्यात आलं आणि रोलिंग केल्यानंतरनं पल्लासुद्धा वाढवण्यात आलेला आहे. किती पल्ला ठेवण्यात आला आहे?
आपला 900 फूट आहे आता.
900 फूट पल्ला ठेवण्यात आला आहे. आपण ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा पाहू शकता पल्ला कसा आहे. तर दादा, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांच्या नोंदीच्या संदर्भामध्ये? आता आपली नोंद किती झाली?
आपली नोंद 350 प्लस आहे सध्या आता.
हां,
आणि <clears throat> आपण 7 तारखेला संध्याकाळी 6पर्यंत ऑनलाईन नोंद करू शकतो.
बरं. आणि
तिथून मोरी संध्याकाळी लगेच लॉट काढला जाईल आणि दुसऱ्या दिवशी 8, 8:30ला, 9ला मैदान चालू होईल.
ते मग चालू होईल. काय आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना?
<clears throat> जास्तीत जास्त नोंद करून घ्या. मैदान व्यवस्थित झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारच्या काय अडचणी नाहीत, एवढं सांगतो मी.
चालते, धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
हनुमंत काशीद.
काय सांगाल मैदानाचं कसं काय आता परवानगीची प्रोसेस काय झाली?
ही काय परवानगी हातातच आहे माझ्या, भेटलेली आहे
परवानगी भेटलेली आहे मित्रांनो. जय्यत तयारी सुरू आहे सगळी.
सगळे.
काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी चालक मालकांना मी आवाहन करतो की त्यांनी आपापल्या बैलगाडीची नोंद 7 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत करावी. 6च्या पुढं आम्ही कोणाचीही नोंद घेणार नाही आणि तिथनं पुढं नोंद घेणार नाही. 6च्या पुढं आम्ही
लॉट काढणं
लाईव्ह लॉट काढणार आहे. त्यासाठी त्यांनी सगळ्यांनी बैलगाडा मालक चालक यांनी 7 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत नोंद करावी.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बरडगावचे विद्यमान सरपंच प्रकाश लंगोटे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान ह्याच्या आधी बी एक दोन तीन झाले, ते चांगली झाले ते आणि आताचं बी मैदान आहे ते खूप छान बनवले आहे सगळे गाववाल्यांनी, हे खंडोबा देवस्थानच्या सटीच्या निमित्ताने. आणि
बरडगावाला एक जुनी परंपरा आहे, बऱ्याच वर्षाची बैलगाडी शर्यतीची, त्याच्याविषयी काय सांगताल?
हां आहे की जुनी आहे. ते हिथून पाठीमागे जे झाले ते बी चांगले, अतिशय अतिशय चांगले झालेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत.
ह्या मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
या मैदानाच्या संबंधी मी असं म्हणतो की सगळ्या बैलगाडी मालक चालक यांनी जास्तीत जास्त नोंदी नोंदवा त्या.
पारदर्शक शिस्तबद्ध मैदान आम्हाला पाहायला मिळेल का?
हा, अतिशय चांगलं बघायला मिळेल.
हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हां.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आपण पहिली पण एक बाईट दिली होती 8 डिसेंबरची आणि आता पुन्हा देतोय, काय बदल झालेत आणि कशा पद्धतीने आयोजकांची तयारी आहे आणि नियम अटी कशा पद्धतीने इथं अंमलात आणल्या जाणार आहेत?
आता सर्व बैलगाडी मालकांनी 4 तारखेला हे मैदान पाहिलेलं आहे. मैदान झाल्यानंतर यांनी थोडेसे काय किरकोळ अडचणी होत्या त्या दुरुस्त करून परत मैदानाचं रोलिंग करून घेतलेलं आहे. आता ते व्हिडिओ तर सर्वांना पाहायला मिळेलच. त्यानंतर सर्व बैलगाडी मालक, चालक आणि शौकीन यांना माझी एकच विनंती आहे की विशेष करून बैलगाडी मालकांना या विनंती आहे की जर संघटनेने घालून दिलेले नियम जर तुम्हाला मान्य नसतील किंवा आयोजकांचे नियम जर तुम्हाला मान्य होणार नसतील तर तुम्ही मैदानापासून दूर राहिला तरी चालेल. कारण फलटणची परंपरा आहे, मैदानं अत्यंत पारदर्शक होतात. काय लोकांनी जाणून बुजून जे 4 तारखेचं मैदान झालं त्याला गालबोट लावायचा प्रयत्न केला. आयोजक थोडे नवीन होते, आपल्याला पूर्णपणे सहकार्य करत होतं, संघटना बी ही करत होते. विशेष करून काही बैलगाडी मालकांना आपले जे वरिष्ठ असतील की विलास पैलवान असतील किंवा आपले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबा असतील, ह्यांचे जर दिलेले निर्णय जर तुम्हाला मान्य होत नसतील तर अखिल भारतीय बैलगाडी शर्यत किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमावलीप्रमाणे तुम्हाला जर मान्य नसेल तर तुम्ही या मैदानापासून लांब राहिला तरी काही अडचण नाही. कारण ही मैदानं फलटण तालुक्यातली पूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीप्रमाणे पार पडतात. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की अखिल भारतीय बैलगाडी संघटना आत्तापर्यंत जे काम करत आहे ते एकदम उत्कृष्ट काम करत आहे. आजपर्यंत कोणावरती अन्याय होईल असा निकाल दिलेला नाही. जर ज्या बैलगाडी मालकांना संघटनेच्या वरिष्ठांचे जर निर्णय मान्य नसतील तर त्यांनी मैदानापासून दूर राहिलं तरी काय हरकत नाही.
फाटीच्या संदर्भात काय सांगाल सर?
आता फाटी तर सर्वांनी पाहिलेलीच आहे. फाटीमध्ये पळायसाठी आदतसाठी आतमधील अंतर हे चांगलं ठेवलेलं आहे. विशेष करून पहिल्या याच्यापेक्षा त्यांनी पल्ला बी वाढवलेला आहे. त्यामुळे नवीन वासरांना शक्यतो बरडगावचा इतिहासच आहे. परवा बी तुम्ही पाहिलं असेल की फायनलसाठी येणारी सगळीच वासरं नवीन आहेत. नवीन इथं 100% नवीनच वासरं उजेडात येतात.
तुम्हीच बोला.
सर, आता तुम्ही म्हणालात की नवीन वासरं उजेडात येतात बरडमध्ये, मात्र फायनल होत नाही. मला त्या दिवशी असंख्य बैल मालकांनी सांगितलं जाताना, दादा आमचं वासरू उजेडात आलं असतं पण काही कारणास्तव फायनल झाले नाही. आता ते इथं फायनल आम्हाला पाहायला मिळेल का?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका जेव्हापासून सक्रिय झाली तेव्हापासून पहिलंच मैदान असेल की त्या मैदानात फायनल झालेला नाही. पण तुम्ही पाहिलं असेल तर 4 वाजता सर्व सेमी पळून आले होते. मी स्पष्ट सांगतो, आता त्या मैदानात मी माझ्या काय घरगुती अडचणीमुळं मी उपस्थित राहू शकलो नव्हतो, परंतु जो बाहेरनं जे मला ज्या काही गोष्टी ऐकायला मिळाल्या, जे संघटना जाऊ द्या, पण बैलगाडी मालकातून ज्या काही गोष्टी ऐकायला मिळाल्या, फक्त आणि फक्त बैलगाडी मालकाच्या चुकीमुळं त्या मैदानाचा फायनल झाला नाही असं म्हणावं लागेल आपल्याला. त्यामुळं मी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की सर्वांनी आयोजन कमिटीला आणि संघटनेला सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद सर.
धन्यवाद.